गळत गेलं, स्वच्छ केलं भर भर, गाठोड फिरतय गर गर, गाठोड फिरतय गर. सडूबाई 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 सडू सडूबाई सडू सडू. पुढचा एक खेळाचा प्रकार बघूयात. या खेळामध्ये थोडंसं वैशिष्ट्य असं आहे की तिथे अभिनय आहे, नृत्य आहे, नाट्य आहे, सगळं आहे त्याच्यामध्ये. तर आता प्रियांकाच्या डोहाळजेवणाला यायचं तर आम्ही एका आजींना आमच्या बरोबर, त्यांनी फार हट्ट धरला की मी येणारच. मी म्हटलं नका येऊ, तुम्हाला बोलावलं नाही आहे इथे कोणी. तर म्हणे नाही नाही मला यायचंय. म्हटलं बरं मग आहे तशा चला. तर ऐकायलाच तयार नाही. बघा काय केलं त्यांनी, जाम हट्टी आहेत. आजी तुम्ही नका येऊ, पाऊस आला तर काय करायचं बरं, नका येऊ तुम्ही.
हा ना मग छत्री घेऊन जाऊ ना आपण छत्री.
येईल का ते छत्री?
मला का बोलते?
पण मी म्हणते तुम्ही काय यायचंय तुम्हाला?
मला प्रियंकाने बोलावलंय.
कधी?
व्हॉट्सअप केलेला मला व्हॉट्सअप.
व्हॉट्सअपवर? आई गो बाई, प्रियंकाने कळवलंय का? ऐकलं आहे ना? बरं मी काय म्हणते, आता आहात तशाच चला.
बोल. नाही नाही, मला पैठणी नेसायची.
मग अरे देवा, अहो ती प्रियांका पण नाही पैठणी नेसणार.
नेसणारे बोलली ती, बोलली ग्रीन कलरची नेसणारे.
नेसणार म्हणाली हो का? बरं. काय रे देवा, मला उत्साह गो, अंगात कापरं भरलंय, उभं राहता येत नाही धड.
ए रत्नताई, संदूक दे ग माझा संदूक.
हा द्या त्यांना सगळं, आता हाताखाली सतरा माणसं लागतील.
ठेव ना माझ्या हातात देते.
हा
मी काढते का? नको पेटी नको नको.
हा पेटीला हात लावणार नाहीये, काय काय अजून असणार आहे आतमध्ये.
का मला मिळाली पैठणी.
हा कोणी आणली ती?
हम्म, आजोबा.
हम्म वा, येणार आहे का नेसता नऊवारी? नाही तर सरळ पाचवारी नेसा.
अरे का नऊवारी घालू दे ग, येते मला.
बर घाला, मदत करा ग काहीतरी. आई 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 देवा देवा, घ्या घ्या.
गुणाची ग गुणाची.
कासोटा घालायला कोणीतरी लागतंय. काय आता पदर घेऊन झाला का?
तर झालंय.
हा चप
मी चपला घाल याच्यात ठेवलाय ग, थांब जरा.
हम्म शोधा.
आवा मिळाला मिळाला.
मिळाला का? हा घाला. अजून काय?
हा ती डायमंडची घालते मी, डायमंडची.
हम्म नथ घाल. अगो बाई,
हो
कठीण आहे.
वामन पेठेकडे गेली मी.
वामन हरी पेठे ऍडव्हर्टाईज काय देणारच वाटतं.
काय नाही द्यावा
बरं आता काय नाही.
नको. तुझ्याकडे ती मॅचची लिपस्टिक.
अगो बाई, आजींचं लक्ष किती आहे बघा.
चिलवते ना.
मॅट लावा. देवा, आजी नीट लागलीत का? ओठांनाच लागली का? लागली
भारी दिसते ना.
हा, चला आता निघायचंय का?
गाडी काढली का?
हो हो, गाडी काढते. चला, कुठली फोर व्हीलर का टू व्हीलर काढू काय?
कुठली गाडी काढली? बीएमडब्ल्यू काढली का?
अगो बाई, या या, हो हो, चला चला.
अशी डबल गाडी काढली.
कापलं हे म्हणतात त्याला. एवढंच की हौस बायकांना कोणत्याही वयात असते, ती असावी, ती असलीच पाहिजे. बाई पण भारी ना, म्हणजे नुसतंच भारी होण्यापेक्षा मग चांगला भारी असं असलं तर बरं ना. त्यामुळे ही हौस असायलाच पाहिजे, कारण तिला प्रपंचाच्या रंगभूमीवर असे अभिनय बरेच वेळा करायला लागतात आणि त्याच्यासाठी ती तयार असते. आपल्याला माहिती आहे ना, कोणी देणगीदार आला की आपण त्याला अगदी सहज सांगतो की नाही मिस्टर घरात नाहीयेत, जरा नंतर. आयुर्वेद विचारता ना मिस्टरांना कधी किती हजाराची साडी घेऊन कोणी नाही विचारत हल्ली, पण तो देणगीदार आला की अगदी आपण असा काही चेहरा की मला अगदी सगळं त्यांच्या आज्ञेतच आहे मी असं दाखवतो. तर हा सुद्धा गुण बाईकडे असणं आवश्यक असतं. बघूया आता खरं तर कथा चालली आहे प्रियांकाची, त्याच्यात हे कुठे मध्ये आलं, कारण ते नातेवाईक आहेत ना मंडळी सगळी आजूबाजूला, तिला अलर्ट राहायला लागतंय कुणाशी कसं वागायचं ह्याच्यासाठी, आणि म्हणून या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतायत. अर्थातच आता प्रतीक आणि प्रियांका या दोघांच्या या कथेमध्ये प्रेमाची जागा आता विश्वासानं घेतली, आदर आणि जिव्हाळ्यानं दोन्ही कुटुंब अर्थातच जोडली गेली. दोन कुटुंब जोडली गेली, दोन व्यक्तींवरती एकमेकांचा विश्वास असला पाहिजे, कारण संसार उत्तम व्हायचा असेल तर त्याची खूप आवश्यकता असते. आणि मग एक सासरचं घर आणि माहेरचं घर तिने जर आरामात आणि आनंदात राहावंसं वाटत असेल तर अर्थातच डोकं आणि खा एका खांद्यावर सासरघरच्या, तर पाय एका खांद्यावर ठेवून तिने असं शवासन सुद्धा दोन्ही कुटुंबाच्या ह्याच्या भिस्तीवरती घालता आलं पाहिजे. तिला सहज ठेवून भार आपला त्यांच्याच खांद्यावर, विश्वास ठेवला तिने कुटुंबातील साऱ्यांवर, तरच पुढे संसार सुखाचा आणि आनंदाचा होऊ शकतो. किलबिल किलबिल पक्षी बोलती, झुळ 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 झरे वाहती, पानो पानी फुले बहरती, फूल पाखरो पर फिर फिरती, स्वप्नी आले काही, स्वप्नी आले काही, एक मी जाऊ पाहिला वाही, किलबिल किलबिल पक्षी बोलती. शकते. आता प्रियांकासाठी ती गरज आहे. हे सोहळे करण्यामागे तोच हेतू आहे की तिने नऊ महिने पूर्ण आनंदामध्ये, समाधानामध्ये आणि सकारात्मक विचार करत राहिलं पाहिजे. त्याचा परिणाम बाळावर होणार आहे. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की शास्त्र म्हणजे आपल्या दृष्टीनं विज्ञान आहे, आपल्या प्रत्येक गोष्टीच्या मागे शास्त्र आहेच, पण गर्भसंस्कारामागे सुद्धा विज्ञान आहे आणि ते आता प्रूव्ह झालेलं आहे. तिसऱ्या महिन्यापासून बाळाला ऐकायला येत असतं आणि तेव्हाच त्याच्याशी संवाद साधण्याची आवश्यकता असते. अर्थातच आई आणि बाबा दोघांनी. आई कधीतरी पुढचे प्लॅन्स, काही स्वप्न, काही त्यांनी काय करावं हे सांगतही असेल, पण बाबाने स्पेसिफिकली त्याच्याशी गप्पा मारण्याची आवश्यकता आहे, किमान दिवसातनं पाच मिनिटं तरी, कारण बाबाचाही आवाज ते अतिशय उत्तम ओळखत असतं. त्यामुळे त्याच्याविषयी तुमच्या काय कल्पना आहेत आणि येणारं बाळ हे मुलगा किंवा मुलगी काहीही असलं तरी घरामध्ये त्याचं आनंदाने स्वागत होतंय याचा अश्युरन्स आत्ताच त्याला द्यायचा आहे. आणि त्यासाठी घरातलं वातावरण अतिशय आनंदी, अतिशय समाधानाचं असलं पाहिजे आणि हे खऱ्या अर्थाने गर्भसंस्कार आहेत. बघूया याच काळामध्ये झोपाळ्याचं पण महत्व आहे. झुला किंवा झोपाळ्याचं महत्व असं आहे की माणूस झुल्यावर बसलो की आधी तो झुला मागे जातो, म्हणजे गतकाळाच्या स्मृती, वर्तमान काळ तो मध्ये येतो आणि जेव्हा पुढे जातो तेव्हा भविष्याची स्वप्न हे दाखवण्याची ताकद झुल्यामध्ये आहे. आणि म्हणून हा झुला इथे आपण वापरत असतो की भविष्याची स्वप्न, तुमचं भविष्य तुमच्या समोर आता आहे आणि ते भविष्य घडवण्याची ताकद आई बाबांकडे आहे. त्यामुळे आई आणि बाबा जबाबदारी नक्कीच वाढते आणि त्याची जबाबदारी आतापासून घेऊन त्या बालकाशी संवाद साधण्याची आवश्यकता आहे. तुमच्यापैकी पण कोणीतरी बसा एकाने. असा हा झुला आता प्रियांकासाठी. दिवस तुझे हे फुगायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे हे झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, सांग हवे ते तू गाणी, आणून देतो मी राणी, हसत खेळत रहायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. अर्थातच नातं सडू तांदूळ सडू सडूबाई सडू तांदूळ सडू, तांदूळ आमचे मोत्याचे आणि जावई आमचे जेवायचे. सडूबाई सडू तांदूळ सडू सडूबाई सडू तांदूळ सडू सडूबाई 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 सडू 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 सडू बाई सडू सडू बाई सडू सडू बाई सडू. शास्त्रीयच कारण सांगायचं झालं तर बोलणं आणि चालण्यात तर सिंक्रोनायझेशन आहेच. ते पाऊल प्रत्येक ह्याला जर ठराविक अंतराने पडलं तर आपण म्हणतो माणूस व्यवस्थित चालतोय, कमी जास्त पडलं की आपण म्हणतो प्रॉब्लेम आहे. बोलण्यास स्टॅमरिंगचा प्रॉब्लेम लहान मुलांना येऊ शकतो, तर तो येऊ नये म्हणून सिंक्रोनायझेशनची खूप आवश्यकता असते. आणि ते साधायचं असेल तर ती एक लय घड्याळाची किंवा याची जी असते ना तशी ती बाळाला देता आली पाहिजे. त्याच्यासाठी ओंकार सगळ्यात उत्तम. तो ओंकार जर म्हटलास तर ब्रह्मांडाचं आणि पिंडाचं जे स्पंदन आहे ती ओंकारामध्ये आहेत. त्यामुळे लयबद्धता साधणं शक्य होतं आणि ती आतापासून बाळापर्यंत जर ओंकाराची स्पंदनं पोचली तर ती लयबद्धता त्याच्या बोलण्यात पण येऊ शकते आणि चालण्यात तर निश्चितच येऊ शकते. पुढचा खेळाचा प्रकार आहे, पुन्हा एकदा नात्यांचाच गोफ विणायचा आहे, पण आपण सहा जणींचा बघूया तो. कारण आपण दाखवलं जायचं काय की हातात सुई लोकर आणि सुया आल्या आहेत म्हणजे काहीतरी गोड बातमी आहे, तर तसं एक सिम्बॉल म्हणून त्याचा वापर केला जातो. अर्थात स्वर्गाचं सुख म्हणजे काय ते आईलाच कळतं आणि ते सुख घेण्याची आता माझी तयारी झालेली आहे असं जणू काही प्रियांकाला वाटतंय. स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट, घाटाला पाहिल्या शंभर, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट, घाटाला पाहिल्या शंभर, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. दोन्ही कुटुंबियांची तयारी चालू झाली. कसली? आजच्या गाठोडी वरनं काढली, काही गाठोडी बांधून माळ्यावर टाकावी लागली. गाठोडं बांधणं हे सुद्धा एक कला आहे आणि ती फक्त बाईलाच साधू शकते. कुठल्या गाठोड्यात नेमकं काय ठेवलंय हे सुद्धा तिलाच कळतं, ती नेमकं गाठोडं काढते.
ते बघ गाठोडा.
बघूया, कारण आता प्रियंकाला आधी बसणारे काही ड्रेस जे आहेत ना तर ते आता बसत नाहीत. काय झालं? नाही ना, पण त्या पाचवारी साडीत आहेत, त्या नाही करू शकत नऊवारी. तर आता हे गाठोडं पुढच्या वेळेला कार्यक्रमाला जाताना नेहमी नऊवारी नेसून जा, म्हणजे बाबा तोही आनंद घेता येईल. बघूया. तपेल पातेल घासता घासता घरंगळ तेल स्वच्छ केलं भर भर, गाठोड फिरतय गर गर, गाठोड फिरतय कर कर, गाठोड फिरतय कर कर, गाठोडं फिरतंय घट, गाठोडं फिरतंय घट. पुढचा खेळाचा प्रकार आहे अडवळ घुम पडवळ घुम. बसल्या बसल्या काही कामं करायची आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, वेली भाज्या खायच्या आहेत. आत्ता एकतर बाहेर कुंद हवा, पावसाळा आहे, पचनशक्ती कमी झालेली असते आणि त्यामुळे आत्ताच्या काळामध्ये वेलीवरच्या भाज्या जेवढी जमिनीपासून भाजी वरती येते तेवढी ती पचायला हलकी असते आणि म्हणून पडवळ, दुधी ह्या सगळ्या भाज्या खाल्ल्या जातात खरं तर, आणि त्या खाल्ल्या पाहिजेत बाळंतपणानंतर सुद्धा, नाही तर मुली हल्ली खूप त्रास देतात असं सासवा आणि आया म्हणतात की खात नाहीत या भाज्या, हीच नको तीच नको म्हणतात. म्हणून अशा सूचना दिल्या की आम्हाला फोन येतात, तुम्ही सांगितलं होतं बरं झालं आता ती खातीये भाज्या, तर तेवढं पण लक्ष ठेवायचंय. दुधी अजिबात आवडत नाही आपल्याला, पण तो तेव्हा खायला हवाय. त्याचे दोन तीन कारण आहेत, काही शास्त्रीय कारणं आहेत, तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. बघूया. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ, पडवळ घुम पडवळ घुम, गोसाळ घुम दोडक घुम कारलं घुम, अडवळ घुम पडवळ घुम अडवळ घुम पडवळ घुम, भोपळा घुम गोसाळ घुम कारलं घुम, अडवळ घुम पडवळ घुम अडवळ घुम. संसाराच्या वेलीवर फुलं नाजूक येतील आणि तोंडली आणि पडवळासारख्या वंशवेली वाढतील. इथे सुद्धा आपल्याकडे शास्त्र आहे, औक्षण केलं जातं, तिसऱ्या महिन्यात चोरोटी भरली जाते आणि त्यावेळेला जे औक्षण केलं जातं त्याच्यामध्ये सरकी सकट कापूस घेतला जातो. निरर्थक नाही आहेत त्या गोष्टी. एवढाच किती छान संदेश आहे त्याच्यामधनं की ह्या कापसा इतके पांढरे केस होईपर्यंत तू आणि तुझं बाळ जगू दे, केवढा मोठा आशय आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी हे औक्षण करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, एक सूचना, हळूहळू प्रियांका दुधी भोपळ्याकडनं लाल भोपळ्याकडे जाऊ शकते, जाऊ शकते हा, त्यामुळे तेही काळजी घ्यायची. नंतरचे व्यायाम आत्ताच विचारून घ्यायचे. आताही काही व्यायाम असतात त्याच्यासाठी आपल्याकडे आता तीही सोय आहे पनवेलमध्ये. योगासन सेंटरला प्रेग्नन्सीतले व्यायामासाठी वेगळे क्लास किंवा वेगळं कोचिंग तिथे असतं, तर तेही तुला थोडंसं फायदेशीर होऊ शकतं. सूचनांची जागा काही वेळेला काळजीने पण घेतली जाते आणि अर्थातच काही कामं म्हटलं मगाशी तसं बसल्या बसल्या करायला हवी, तीही करायला हवी.
जा बस.
दिंड्या घेऊया.
नाही करत जा. जा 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 पटकन जा.
खाणं पिणं, उठणं बसणं असं सगळ्यावर तुझ्या आता सगळ्यांची नजर असणार आहे. एकच नाही, दोनच नाही, तर काही डोळे बघतायत तुझ्याकडे, त्यामुळे तू काय काय करतेस याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्यांची लांब दोरी, मका फुट ग पोरी, मक्याला पीक भारी, दिंड्या खाली मोड ग उभी, आहे भाऊ मी आहे उभी, हातातल्या बांगड्या काय ग केल्यास, आली होती शेजारीण तिला मी दिल्या, कोण्या वाटण गेली, हे कोण्या भेटान गेली. गोरी कोमटी होती सांग दादा, दिंड्या मोड ग पोरी, दिंड्यांची लांब दोरी, बाका फुट ग पोरी, बाक्याला पीक भारी. दिंड्या खाली कोण ग उभी आहे भाऊजी, मी आहे उभी. नाकातली नथ काय ग केलीस, आली होती मैत्रीण तिला मी दिली, कोण्या वाटण गेली, वाटण गेली. गोरी कोमटी होती, चढणा फुटाण होती, सांग दादा, दिंड्या मोड ग पोरी, दिंड्यांची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी, दिंड्यांची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी, दिंड्यांची लांब दोरी.